मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी, असावे शेजारी. घरोघरी भांड्याला भांड लागत या विठ्ठला. घरोघरी भांड्याला भांड लागत या विठ्ठला. कळसाला पान तीन महादेवाच्या पिंडीवर बेल दिसतो शोभून. पळसाला पान तीन महादेवाच्या पिंडीवर बेल दिसतो शोभून. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी, असावे शेजारी. बोलाचा मैतर आणि बोलाची मैत्रीण. बोलाचा मैतर आणि बोलाची मैत्रीण. कृष्ण सुदाम्यासारखा मित्र नाही या जगात. कृष्ण सुदाम्यासारखा मित्र नाही या जगात, मित्र नाही या जगात. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी. आई बाप खरा जगी दुसरं नाही कोणी. आई बाप खरा जगी दुसरं नाही कोणी. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. संतांची वाणी ऐकून विठ्ठला मज्जा आली भारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी. निंदकाचे घर देवा असावे शेजारी, असावे शेजारी. धन्यवाद.